सोलापूर शहरातील पाणी टाकी चौकात कंटेनर आणि कार यांच्यात किरकोळ अपघात झाल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. विशेष म्हणजे या कोंडीत एक अॅम्ब्युलन्सही अडकली, परंतु अॅम्ब्युलन्स चालकाने वेळेवर तत्परता दाखवत यू टर्न घेत दुसऱ्या मार्गानं हॉस्पिटल गाठलं आणि संभाव्य धोका टळला. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी सुमारे सहा वाजता पाणी टाकी चौकात कंटेनर व कार यांच्यात किरकोळ अपघात झाला. अपघाताच्या वेळी सिग्नल कार्यरत होता आणि वाहतूक पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. तरीही अपघातानंतर काही काळातच चौकात वाहतूक ठप्प झाली आणि रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. याचवेळी बोरामणी नाक्याकडून येणारी एक अॅम्ब्युलन्स या कोंडीत अडकली. रुग्णाला तातडीनं रुग्णालयात पोहोचवणं गरजेचं असतानाही अॅम्ब्युलन्सला मार्ग मिळत नव्हता. मात्र अॅम्ब्युलन्स चालकानं त्वरित निर्णय घेत मागील रस्त्यानं यू टर्न घेत दुसऱ्या मार्गाने रुग्णालय गाठलं. दरम्यान सोलापूर शहरात अशा प्रकारच्या वाहतूक कोंड्या ही नित्याची बाब बनली आहे. पाणी टाकी चौकासह अनेक प्रमुख चौकांमध्ये अपुरी वाहतूक व्यवस्था, सिग्नल न पाळणं आणि पार्किंगचा बेजबाबदारपणा यामुळे अपघात आणि कोंडी वारंवार होताना दिसून येत आहे. यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.